नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते काव्या आणि पार्थ एका घरात आलेले असतात, कारण पावसात भिजलेले असतात. आता तिथे एका बाईने काव्याला छान अशी साडी दिलेली असते. काव्याला असं साडीमध्ये पाहून तिलासुद्धा खूप आनंद होतो. ती म्हणते, बाई बाई बाई, किती झाक दिसते, किती गोड दिसायले. आता काव्याला तिने स्वयंपाकही करायला सांगितलेला असतो. काव्याने पार्थसाठी छान अशा भाकरी बनवलेल्या असतात चुलीवरती आणि पार्थलासुद्धा धोतरचोळी नेसायला दिलेली असते. इकडे आपण पाहत आहोत नंदिनीने वसुआत्याचं सत्य सांगितलेलं आहे. त्यावरती आता विक्रम म्हणतो की अगं नंदिनी, काय बोलतेस तू, वसुआत्या असं कसं करेल? त्यावरती वसुआत्या लगेच म्हणते, कोणताही पुरावा असल्याशिवाय तू डायरेक्टली माझ्यावरती आरोप करते, अगं शोभते का नंदिनी तुला? त्यावरती नंदिनी वसुआत्याला उत्तर देत असताना म्हणते की आता असा सनसनीत पुरावा घेऊन येते ना, बघाच.